नमस्कार मंडळी, मी prashant sarphale स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, कसं माहिती आहे, आजचा प्लॅन जरा वेगळा आहे, म्हणजे खूप दिवसानंतर व्हिडिओ येते. तर ह्या व्हिडिओमध्ये खूप धमाल आहे. आम्ही बनवतो चिकन तंदुरी आज, ते पण गावठी कोंबडीची. तर हे बघा, शेगडी टाकले, त्यावरती जाली जाली केले आणि ही निखारे पाडायचे. आता चिकन मॅरिनेट करायला टाकलेलं आहे. तर मित्रांनो ना, हा बघा चिकन मॅरिनेट केलेलं आहे. प्युअर गावठी कोंबडी ची तंदुरी आज बनवणार आहोत. असा एकदम एक नंबर कलर आला ना. तर मित्रांनो, थोड्या वेळाने ना एक म्हणजे दहा पंधरा मिनिटं आम्ही असं मॅरिनेट करून ठेवणार आहोत. पहिले फाटी घेऊन येऊया, चला या फाटी आणायला. अशी फाटी घ्यायची, अशी सोपी
चांगली वाटी घे.
ही घे वरती.
निकाल चांगली पडते ना.
हम्म, हे निकाले चांगले.
त्याच्याकडे पण एक दे.
धर. चल तिकडे घे, चल.
तर बस झाली आपल्याला फाटी एवढी, एवढी फाटी बस झाली.
काय टाकला यांनी.
चला एक एक फाटा सिक्स मारायसारखा.
धर, तुला पाहिजे काय?
तर चला
आण. आण.
अशा प्रकारे लावायचा फाटा, म्हणजे मध्ये जळल आणि दोन तुकडे होतील त्याचे.
ये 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 ये.
तिकडनं टाक असं वर.
घ्या.
ये इकडं.
आणि इकडे चल.
ये.
अरे फाटा आणला बाबू तू, thank you.
त्याला आण खाली. हे आमचे बल्लू शेठ.
तर इकडे आपले दुबईवाले आहेत,
हाय.
दुबईवाले आहेत. हा बल्लू शेठ आपला, इकडे उमेश शेठ आहेत.
चिकन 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 फ्राय चाललाय.
हा तंदुरी, चिकन तंदुरी.
तंदुरी. तंदुरी मसाला आला होता ना.
तर एक एक पीस आहे ना रेडी होत आहे.
हाय.
हे बघा, धग लागतोय धग,
स्पेशल तंदुरी.
त्याला तो तिकडे त्या हे आणू का रे?
काहीतरी घे. चिमटा चिमटा
जास्त करून बॉयलरचे बनवतात, पण आम्ही गावठी कोंबडी बनवतोय.
झालेली तंदुरी आपल्या शेगडीवर ठेवायची. उमेश आहे आपला भाऊ, एकदम तयारीची आहे. चिकन मॅरिनेट झालेलं आहे, आपण इस्तो करूया मस्तपैकी.
सगळा टाकतो काय नाही, अंडी खाली नको टाकू, याला फाटते कशावरती तर ठेव. आडवा आडवा. तर बघा आता मस्त झालेला पीस एक एक. काय सुगंध येतोय ना, एक नंबर.
हम्म.
असे खाणार ना आम्ही, असा एक एक लेग पीस असा घेऊन खाणार. तर एवढे नारळ काढले आता वरना, आपला सरू चढलेला वरती, तर तो एक नारळ तिकडे आहे. त्यांना आता आहे ना आम्ही पिंजकणार आहोत, पिंजकणारच बोलतात ना. मित्रांनो आता आहे ना नारळ फोडायचा आहे ह्याला अशा प्रकारे
अशा प्रकारे नारळ सोलतात.
डायरेक्ट खोबरा निघाला.
नारळ पूर्ण सुका झाल्यामुळे पूर्ण त्याचा खोबराच निघाला. बघू शकता तुम्ही.
हा बघा,
हा.
पण खराब झालेला आहे, खराब झाला.
खराब झाला, भरपूर दिवस झाले त्याच्यामुळे तो खराब झाला.
हम्म
आणि ही नारळ सोलायची मशीन.
अशी बघा, याच्यामध्ये असा इकडं सुका आहे, सुक नारळ असा घ्यायचा नाही, यात असा आपटायचा का सालटा निघतो, अशा प्रकारे निघून जातो. मित्रांनो बघा, कोकण कोकण बोलतात ना, कोकण असा असतो, बघून घ्या. इकडे मार सुपारी झाड,
सांग आता.
ही सुपारी झाडं लावली तिकडे. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ जर आव-, आवडत असेल ना तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
हां.
हा बघा, याला शेकट म्हणतात, शेकट.
लिंबू लागेल का?
शेकटाच्या शेंगा ह्याच्यावरती येतात.
लिंबू लागेल.
तुमच्याकडे काय बोलतात? हा तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. हा आमच्याकडे शेकट बोलतात, शेकट. त्याच्या बुंदामध्ये जेवढी भुरी टाकणार ना, भुरी राखाडी, तेवढा तो चांगला होतो आणि चांगल्या शेंगा येतात. बघा इथं आम्ही संध्याकाळचा झोपतो, रात्री खाट टाकून इकडे झोपतो. खाट आता घरी ठेवलाय तापल म्हणून, तर रात्रीचा आम्ही इकडे झोपतो. बस. नारळीवर कसा चढायचा सरू दाखवत आहे आपल्याला. बघा एवढे उंच नारळ आहे, वरती नारळ आहेत.
गार गार हवा येते वरती.
हा बापरे, कशाही मशीनचा न वापर करता चढलेला आहे.
थांबव जरा, थांबव.
हा, आता आले नारळ जवळ. अरे हो, एक नारळ पडलेला आहे. हा दुसरा नारळ, हा तिसरा नारळ, हा चौथा नारळ, पाचवा नारळ, सहावा नारळ. पूर्ण नारळ हे ना सुकलेत.